शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागील त्याला solar पंप योजनेअंतर्गत C R I पंप हा देखील आलेला होता. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी निवडलेला आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे आत्ता सध्या मटेरियल पेंडिंग आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडली होती त्यांना मटेरियल देखील भेटलेलं आहे. तर आपण तीन एच पीचा solar पंप शेतकऱ्यांनी बोरवरती बसवलेला आहे. सत्तर मीटरची वेळ आहे, दोनशे दहा फुटाला सोडलेला आहे पंप. तर आपण त्याविषयी सविस्तर अशी माहिती घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन एच पीचा कंट्रोलर आहे. ई सी डी सीचं काही ऑप्शन नाही आहे, पाहू शकता. तीन एच पीचं स्ट्रक्चर बोरवरती बसवलेलं आहे. साईडलाच बोर आहे, पाण्याचा देखील तुम्हाला प्रेशर दाखवणार आहे. सहा पॅनल आहेत. तर सकाळच्या सव्वा नऊ आलेला आहे, तर तुम्हाला पाण्याचा प्रेशर दाखवतो. त्यामध्ये प्लेटा made in India by Alpex सोलरच्या पाचशे वॅटच्या प्लेट इथे एक. मोटर चालू केलेलं आहे. बोरला पाणी कमी असल्याने थोडं पाण्याचा प्रेशर कमी आहे. साडेसात वाजल्यापासून बोर चालू आहे. तर आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊयात की कुठल्या योजनेत त्यांनी पंप घेतलेला आहे, किती दिवसात त्यांना मटेरियल भेटलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव प्रकाश बनसोडे, मी धाराशिवचा शेतकरी. मागेल त्याला सौर पंपमधनं योजनेतनं आपल्याला हा C R I कंपनीचा पंप एक महिन्याभरात आपल्याला बसून भेटलेला आहे.
लाईन मिन सर्व झाल्यापासून
एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला पंप येऊन इथं त्यांची माणसं येऊन बसून गेलेली आहे.
अच्छा, पाण्याचं प्रेशर काय?
पाण्याचा प्रेशर काही अडचण नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे.
किती फुटावर सोडलं आहे बोरमध्ये?
बोर आपला तीनशे फुटावर सोडलेला आहे.
तीनशे फुटावर.
हां
मोठे किती फुटा फुटावर सोडलेले आहे?
हां दोनशे दहा फुटावर सोडलेली आहे.
अच्छा, पाणी व्यवस्थित मारते ना?
पाणी एकदम व्यवस्थित,
बसवल्यानंतर काय अडचण वगैरे काय?
काही सुद्धा नाही, सगळे व्यवस्थित पाणी प्रेशर.
चालेल, ओके, चालेल, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण C R I पंपाच्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.